आज दिनांक एकवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस मुख्यालय सांगली येथील शहीद स्मारक येथे पोलीस स्मृतिदिन परेड संपन्न झाले दिनांक एकवीस ऑक्टोंबर एकोणीसशे एकोणसाठ या दिवशी लडाख येथे हॉटस्ट्रिंग या ठिकाणी केंद्रीय राखीव पोलीस दलातील दहा शूर शिपायांच्या तुकडेवर चीनी लष्कराच्या सैन्याने पूर्वतयारणीशी हल्ला केला त्या दहा शूर शत्रूंशी निकराची लढत देऊन देशासाठी आपले देह धाराथिरती ठेवले तेव्हापासून एकवीस ऑक्टोंबर हा दिवस देशातील सर्व पोलीस दलाच्या वतीने पोलीस स्मृती दिन म्हणून पाळला जातो पोलीस स्मृती दिनाचे दिवशी एकाच वेळी देशातील सर्व पोलीस मुख्यालयाचे ठिकाणी एक सप्टेंबर ते एकतीस ऑगस्ट या एक वर्षाच्या कालावधीत ज्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना आपले कर्तव्य बजावत असताना वीरमरण आले त्या सर्वांना आदरांजली वाहण्यात येते दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत देशातील सर्व राज्यातून एकूण एकशे एक्क्याण्णव पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी आपले कर्तव्य बजावत असताना देह धारा ठेवले त्यात सर्व शहीदांना आदरांजली अर्पण करण्यात आली सदर परेडचे नेतृत्व श्री बाळूदात्या आलतर राखीव पोलीस निरीक्षक पोलीस मुख्यालय सांगली यांनी केले सदर परेडमध्ये तीस पोलीस अंमलदारांचे सशस्त्र पथक सहभागी झाले होते सदर पथकाने परेडच्या वेळी हवेमध्ये बंदुकीच्या फेरी झाडून शहीदांना मानवंदना दिली त्यावेळी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी गणवेशावर पोलीस ध्वज दिवसाचे स्टिकर लावले होते सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री संदीप घुगे पोलीस अधीक्षक सांगली हे उपस्थित होते तसेच श्री प्रनिल गिल्डा उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग श्री संजय मोरे पोलीस उप अधीक्षक मुख्यालय हे उपस्थित होते तसेच सदर कार्यक्रमासाठी अन्य पोलीस अधिकारी पोलीस अंमलदार मंत्रालयीन स्टाफ हजर होते सदर कार्यक्रमाचे से सूत्रसंचलन सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब माळी यांनी केले सदर कार्यक्रमामध्ये शहीदांच्या नावाचे वाचन श्री दीपक भांडवलकर साहेब पोलीस निरीक्षक आर्थिक गुन्हे शाखा व श्री कुमार पाटील पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग यांनी केले